आपल्याला चितळे बंधूची भाकरवडी आवडते, काऊन? तर चितळे बंधूले भाकरवडी बनवायला आवडायचं. आपल्याला इरफान खानची ऍक्टिंग आवडते, काऊन? तर इरफान खानले ऍक्टिंग करायला आवडायचं. आणि आपल्याला आयफोन आवडते, काऊन? तर स्टीव्ह जॉब्सले आयफोन बनवायला आवडायचं. Steve Jobs म्हणे की the only way to do great work is to love what you do. काय तर बा, तुम्हाला तुमचं काम आवडत अशीन, तुमच्या कामावर तुमचं प्रेम अशीन, तरच तुम्ही महान काम करू शकता. आणि तुमचं काम तुम्हाला आवडत नशीन तर तुम्हाला कोणचं काम आवडते ते शोधा आणि ते काम करता करता पैसे कसे कमवायचे हे शोधा. आणि जदलोक तुम्हाला हे सापडत नाही तदलोक बूड खाली टेकू नका, शोधत राहा. आणि हा विचार आवडला असेल तर मला कमेंट मध्ये सांगा, काऊन की मला तुमच्या कमेंट्स वाचायला आवडते. कामावर प्रेम करा किंवा आवडीचं काम शोधा आणि आजचा दिवस असा धडाक्यात सुरू करा.